कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीचा उत्साह संपत असताना कोकणातील काही भागांमध्ये एक अनोखा सण साजरा होतो, तो म्हणजे वाघबारस. जसा काही ठिकाणी वसुबारस साजरा केला जातो, त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांमध्ये वाघाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आता ग्रामीण भागात देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. जंगलात आपल्या जनावरांसह वावरणाऱ्या ग्रामस्थांना वाघानं त्रास देऊ नये, उलट त्यांचं रक्षण करावं अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात तळवली गावात वाघबारस साजरी करण्याची परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. येथे गावातील पुरुष मंडळी वाघाचा वेश धारण करतात, त्याची विधिवत पूजा करून त्याला नैवेद्य अर्पण करतात. या प्रतिकात्मक वाघाला नंतर जंगलात पाठवून त्याने आपल्या गावाला आणि जनावरांना कोणतीही हानी पोहोचवू नये अशी प्रार्थना ग्रामस्थ करतात. निसर्गाशी आणि वन्यजीवांशी असलेले हे अतूट नातं या सणातून अधोरेखित होत आहे. कोकणातील ही अनोखी आणि महत्त्वपूर्ण परंपरा आजही मोठ्या आदरानं जपली जाते.